नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यातील महायुती सरकारच्या अंतर्गत सत्ता समीकरणात पुन्हा एकदा खळबळ उडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केलेल्या वक्तव्यानुसार उपमुख्यमंत्रिपदासाठी छगन भुजबळ यांचं नाव पुढं येत असल्याचा संकेत मिळाला आहे. मात्र निर्णय पूर्ण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हातात असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. गिरीश महाजन यांच्या या विधानानंतर राज्याच्या सत्ता संस्थेमध्ये नवीन समीकरण तयार होण्याची शक्यता आहे. आजवर दोन उपमुख्यमंत्री असलेल्या राज्यात तिसऱ्या उपमुख्यमंत्र्यांच्या नावाची चर्चा पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे आणि त्यातही भुजबळांसारख्या अनुभवी नेत्याचं नाव पुढे येणं म्हणजे राष्ट्रवादीतील सत्ता संतुलनाचे नवे संकेत मानले जात आहे. महाजन यांनी केलेलं विधान म्हणजे एकाच वेळी सत्तेत आलेल्या आणि सत्तेपासून थोड्या दूर गेलेल्या दोन्ही गटांसाठी एक पॉवर म्हणजेच ठरत आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार जर देवेंद्र फडणवीस ठरवतील तर छगन भुजबळ उपमुख्यमंत्री होतील. या विधानामध्ये महाजन यांनी भुजबळांची पात्रता सूचित केली असली तरी अंतिम निर्णयाचा लगाम फडणवीसांच्या हातात आहे हे अधोरेखित केलं आहे. छगन भुजबळ हे राज्याच्या राजकारणातील जुने खेळाडू आहे. त्यांच्या अनुभवाचा उपयोग महायुती सरकार करत आहे हे स्पष्ट आहे.